अकोले तालुक्यात बैलपोळा सण ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुळा परिसरातील लिंगदेव गावात देखील बैलपोळा सण मोठ्या दिमाखात संपन्न करण्यात आला. सध्या शेतकरी बांधवांची आधुनिकीकरणाकडे मोठ्या प्रमाणावर वाटचाल होत असताना दिसत आहे. तर बैलाच्या आधारे शेतीची मशागत करण्याचं प्रमाण सध्या कमी दिसून येतंय. आधुनिकीकरणाचा आधार घेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतीची मशागत सद्यस्थितीत शेतकरी बांधवांकडून प्रमाण अधिक दिसून येतंय. त्यामुळे ज्याप्रमाणे शेतीची मशागत करून ती फुलवणाऱ्या बैलजोडीची जागा आता ट्रॅक्टरने घेतल्याने त्या आधुनिक ट्रॅक्टरचे देखील बळीराजाला मदत करण्यास मोठे योगदान असल्याकारणाने त्याची देखील पूजा करत त्याचा उत्सवाचा दिवस समजून मोठ्या जल्लोषात काल लिंगदेव गावातील तरुणांनी पुढाकार घेत ट्रॅक्टर रॅलीचं आयोजन केलं होतं. काल साधारणपणे गावातील 80 ते 100 ट्रॅक्टर या बैलपोळ्याच्या रॅलीत सहभागी झाले होते. आधुनिक बैलपोळ्याने गावातील नागरिकांमध्ये नव उत्साह दिसून आला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्रीकांत दगडू घोमल अध्यक्ष, सचिन दशरथ घोमल उपाध्यक्ष, बन्सी पोपट कानवडे, मच्छिंद्र सुदाम फापाळे, मिलिंद ज्ञानदेव ढोकरे, योगेश नामदेव कानवडे, सुनील केरू घोमल, एकनाथ रामभाऊ कानवडे, नंदू रामचंद्र कानवडे, सुदाम हांडे यांचे मोलाचे योगदान लाभले. तर सरपंच अमित घोमल, गणेश पवार, पोलीस पाटील, मंगेश फापाळे, कामगार तलाठी, ट्रॅक्टर चालक मालक संघटना व समस्त ग्रामस्थ लिंगदेव यांचे विशेष सहकार्य लाभले. Aawaj Sahyadricha करिता प्रतिनिधी जिजाबा कानवडे, लिंगदेव.